अहिल्यानगर शहरातून बंदी असलेला तीस हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने जप्त केलाय. अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवरंग शाळेजवळ बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री होत असल्याची गुप्त माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने छापा टाकून ओंकार सुरेश कांबळे याला ताब्यात घेत तीस हजार रुपये किमतीचे नायलॉन मांजाचे साठ मोनोकाईट फायटर नावाच्या चकऱ्या आढळून आल्याने ते जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, उपनिरीक्षक शैलेश पाटील, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, गणेश धोत्रे, सुधीर खाडे, सूरज वाबळे, वसीम पठाण, सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, संदीप गिरे यांच्या पथकाने केली आहे.